शिर्डीतील ओम साईनगर मित्रमंडळ हे गेल्या 35 वर्षांपासून गणेशोत्सव साजरा करत असून शिर्डीचे माजी उपनगर अध्यक्ष सुजित गोंदकर यांच्या नेतृत्वाखाली यावर्षी देखील कोइंबतूर येथील ईशा टेम्पलच्या आदियोगी महादेवाची जगप्रसिद्ध भव्य मूर्तीचा देखावा ओम साईनगर मित्रमंडळानं उभारला असून राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या हस्ते या देखाव्याचं उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी मोठ्या प्रमाणात आकाशात फटाक्यांची आतिषबाजी देखील यावेळी करण्यात आली. तर नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी भव्य महादेवाच्या मूर्तीकडे मान वर करून पाहत सुजित गोंदकर यांच्याकडून याबाबत माहिती घेतली व त्यांच्या अनोख्या देखाव्याचं कौतुक केलंय. याप्रसंगी ओम साईनगर गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष योगेश नागरगोजे यांच्यासह मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा शाल व पुष्पगुच्छ देत सत्कार केला. यानंतर नामदार विखे पाटीलांनी गणरायाचं दर्शन घेत उपस्थित भाविकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी शिर्डीतील सर्वच मान्यवर नेते मंडळी व परिसरातील महिला भगिनी आणि नागरिकांची मोठी उपस्थिती होती.
साहेब, आपण गेल्या 2-3 महिन्यापूर्वी आम्हाला या ठिकाणी सांगितलं होतं की आपण पिंपळोली रोडचं जे शेड आहे ते आपण काढणार आहोत. त्याविषयी आपण मिटिंग पण घेणार आहोत. आम्हाला शिव साहेबांनी कल्पना दिली पण त्या गोष्टीची. साहेब, आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांनी आपल्याला ह्या जिल्ह्याचं पालकमंत्री दिलं. साहेब, आम्ही 40 वर्षापासून आपल्याला ह्या तालुक्याचं पालकत्व तुम्हाला दिलेलं आहे, म्हणून आम्हाला याचा खूप अभिमान आहे आणि खूप सार्थक आहे. म्हणून आमची छोटीशी विनंती आहे, आमचा पिंपळवाडी रोडचं शेड जर का मोकळं झालं तर आम्हाला या ठिकाणी व्यावसायिकांना या ठिकाणी फार मोठी, म्हणजे आम्ही जे सगळे बसलो साहेब, आम्ही सगळे या ठिकाणी त्या गोष्टीला फार व्यापकलो आहे. आम्हाला प्रचंड या ठिकाणी त्रास होतो व्यवसाय करताना. आमच्या हॉटेलचे भाडे निघत नाही, लाईट बिल निघत नाही, कुठले व्यवसाय होत नाही, दुकानाची अवस्था दुरवस्था झालेली आहे. आणि त्याचप्रमाणे साहेब, आपण आता या रोडवर बसलेलो आहे, हा 18 मीटर रिंग रोड आहे. हे 18 रिंग रोडचा सुद्धा देखील आपण मोकळा करून दिला. दादांनी आम्हाला सांगितलं की 2 महिन्यामध्ये याचं भूमिपूजन करणार आहोत. तर आमची विनंती साहेब की येत्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आपण या ठिकाणी गर्दी होईल पूर्वेला.
आपल्या संपूर्ण राज्यभरामध्ये नव्हे तर जगभरामध्ये गणेश उत्सवाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक वर्षी आपण या गणरायाच्या स्वागतासाठी उत्सुक असतो. लोकमान्य बालगंगाधर टिळक यांनी हा जो सुरू केलेला उत्सव आहे तो देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी सर्व समाजाला एकत्र आणण्यात एक व्यासपीठ असावं म्हणून त्याचं एक विशेष महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. आणि आज एक मोठा उत्सव या निमित्तानं साजरा होतो आणि आपल्याला पाहतोय. आपल्या राज्य सरकारनं या वर्षापासून गणेश उत्सव हा राज्याचा उत्सव म्हणून आता जाहीर केलेला आहे.
आणि या सगळ्या उत्सवामध्ये सर्व प्रकारचे जे आबालवृद्ध, जे काही लहान थोर मंडळी आहेत, समाजाचा प्रत्येक घटक आहे, या उत्सवामध्ये सहभागी असतो. गणराया आपल्या सगळ्यांचा विघ्न दूर करतो असा आपल्या प्रत्येकाच्या मनात धारणा आहे. कोणत्याही उपक्रमाची सुरुवात आपण श्री गणेशाने करतो. म्हणजे लग्नापासून तर कोणत्याही उपक्रमाचा शुभारंभसुद्धा गणरायाच्या चरणी प्रार्थना करून आपण आपल्या शुभ कार्याला सुरुवात करतो. आणि म्हणून मला आनंद आहे की आपल्या ओम साईनगर मित्रमंडळाने दिशा फाउंडेशनच्या पुढाकारानं एक असा आगळा वेगळा मला वाटतं देखावा या निमित्तानं सादर केलेला आहे. मला त्यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. खरं पावसाची भीती आहे, तुम्ही फायबरचा तुम्ही तो केलेला हे मोठं मॉडेल आहे, म्हणजे शंकराचं हे प्रतिकृती आपण या ठिकाणी प्रत्यक्ष साकारलेली आहे. आणि हेच मला वाटतं समाजाला अशा उपक्रमातून दिशादर्शक आपल्याला काम समाजापुढे उभं करता येईल असा मला त्यामध्ये विश्वास आहे. सुजितने काही 2-3 मुद्दे या ठिकाणी मांडले, खरं गणेश उत्सवामध्ये मांडायचे नसतात ते. त्यामुळे मी इतरांना म्हटलं दिशा फाउंडेशनचा कार्यक्रम आहे, त्या सुजितरावांची आपल्याला दशा पाहायला मिळणार आहे. जर ती जे रस्त्यांची आहे आपण मांडलेली किंवा यातही रस्ते आपण घेतलेले आहेत, तर मला वाटतं पुढच्या एक 2-3 महिन्यामध्ये एकदा शेती महामंडळाची जागा आपण आता लक्ष्मीनगरच्या लोकांना देऊ केलेली आहे. हा रस्ता थेट आपण हायवेला मिळवतोय, त्या निमित्तानं तो तुमच्या नगर मनमाड हायवेपर्यंत जाईल हा. आणि हा रस्ता पुढचा सुद्धा नगर विकास मंत्र्याच्या समोर एक बैठक राहिलेली फक्त, ती झाली की त्या कामाला सुरुवात करता येईल. पिंपळी रोडचा आपण उल्लेख केला आहे, ते साईबाबा संस्थांना मी त्या संदर्भात सूचना दिलेल्या आहे. खरं तर नगरपालिकेचं काम आहे ते, ते नगरपालिकेने त्या कामाला सुरुवात करून द्यावी. आता नगर संस्थांच्या परवानगीची वाट पाहण्याची गरज नाही मला वाटतं. त्यामुळे लोकांचे असंख्य रोजगाराचे प्रश्न मिटणार आहेत. तर आपल्या नगरीची व्याप्ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. मी 30 वर्षापूर्वी पहिल्यांदा आमदार झालो तर मतदारसंख्या 6,000 होती आणि आता शिर्डीची, आणि आता 30 वर्षामध्ये 36,000 झालेली आहेत. त्यावरून आपला अंदाज येईल गाव की झपाट्यानं वाढते.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830. खुशखबर, खुशखबर! शिर्डी शहरातील धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक कार्यात अग्रेसर असणारे युवा नेतृत्व माननीय श्री किरण बाळासाहेब कोते पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त खास महिला भगिनींसाठी आगळा वेगळा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमासाठी युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून टीव्ही स्टार मयुरी परब यांची देखील उपस्थिती राहणार आहे. होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांसाठी 100 पेक्षा जास्त बक्षिसे ठेवण्यात आली असून एक नंबर लकी ड्रॉ भाग्यवान विजेत्या महिलेला अर्धा तोळ्याची सोन्याची नथ बक्षीस म्हणून मिळणार असून पहिले बक्षीस रेफ्रिजरेटर, दुसरे बक्षीस LED TV तर तिसरे बक्षीस मायक्रोवेव्ह ओव्हन आहे. तसेच लकी ड्रॉ विजेत्यांना 50 पैठणी व गरजू विद्यार्थिनींना 32 सायकल आणि 32 शालेय साहित्याचं वाटप करण्यात येणार असून या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त महिला भगिनींनी उपस्थिती लावण्याचं आवाहन किरण बाळासाहेब कोते व सौ प्रतिभा किरण कोते यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता. ठिकाण साई निर्माण करिअर अकॅडमी, एअरपोर्ट रोड, शिर्डी. कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला असून महिला भगिनींसाठी येण्या जाण्यासाठी मोफत रिक्षाची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. आयोजक युवा शिर्डी ग्रामस्थ सामाजिक संघटना व श्री किरण भाऊ कोते पाटील मित्र मंडळ, शिर्डी.